जैन बोर्डिंग व्यवहाराबाबत धर्मदाय आयुक्तालयामध्ये सुनावणी होणार आहे. सुनावणीमध्ये जैन बोर्डिंग जमीन व्यवहार रद्द करण्याचा निर्णय होण्याची शक्यता आहे. जमीन व्यवहाराआधी दोनशे तीस कोटी बिल्डरला देण्यासंदर्भात निर्णय होऊ शकतो. पुण्यामध्ये जैन बोर्डिंगचा वाद सध्या टिपेला गेलेला आहे. आणखी तपशील घेऊयात. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. बालाजी, आजच्या सुनावणी दरम्यान नेमकं काय घडू शकतं, कुठले महत्त्वाचे मुद्दे उपस्थित होऊ शकतात? पुन्हा एकदा बालाजी यांच्याशी आपण जोडले जाण्याचा प्रयत्न करूया. सध्या काही तांत्रिक अडचणी येत आहेत. मात्र पुण्यामध्ये जैन बोर्डिंगचा जो व्यवहाराचा सगळा घोळ निर्माण झालेला आहे, ज्याच्यावरून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत, या सगळ्या संदर्भात धर्मदाय आयुक्तालयामध्ये आज सुनावणी पार पडणार आहे आणि या संदर्भातला निर्णय आज होऊ शकतो. कदाचित हा व्यवहार रद्द होण्याची शक्यता आहे. जैन बोर्डिंग जमीन व्यवहार रद्द होण्याची शक्यता वर्तवली जाते. दोनशे तीस कोटी बिल्डरला देण्यासंदर्भात हा सगळा व्यवहार होता. धर्मदाय आयुक्तालयामध्ये याबाबतची सुनावणी आज पार पडणार आहे. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. बालाजी, आजच्या सुनावणी दरम्यान नेमकं काय घडू शकतं, काय निर्णय लागण्याची शक्यता आहे?
आज जैन बोर्डिंगची जी सुनावणी आहे ती सुरू होणार आहे आणि मुंबईच्या धर्मदाय आयुक्त कार्यालयात हे सगळं होणार आहे.
हम्म
मात्र जैन बोर्डिंगचा जो जागेचा व्यवहार आहे तो गोखले बिल्डरकडून रद्द करण्यात आल्याचा ईमेल पाठवण्यात आला आहे. मात्र कायदेशीर बाजू पाहता या ट्रस्टीकडून हा ईमेल स्वीकारला गेला का, त्याला काही उत्तर दिलं का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र ट्रस्टींचा कुठलाही संपर्क न झाल्याने आज मात्र या सगळ्या प्रकरणावर जशी जैसे ती स्थिती आहे ते ठेवण्याचे निर्णय येण्याची शक्यता आहे. मात्र जैन बोर्डिंगचे आंदोलन करणारे गुप्तीनंदजी महाराज असतील, राजू शेट्टी असतील, धंगेकर असतील किंवा जैन बांधव असतील, या सर्वांची अपेक्षा आहे की एक तारखेच्या अगोदर हा सगळा निकाल लागावा आणि आमचा मार्ग मोकळा करून द्यावा. मात्र या सगळ्यासाठी जे कायदेशीर गोष्टी कराव्या लागतात त्या करण्यासाठी ट्रस्टीने पुढे येणं गरजेचं आहे. मात्र आता ट्रस्टी पुढे येत नाहीयेत. आज पत्रकार परिषदेत गुप्तीनंदी महाराज यांनी सुद्धा म्हटले की त्यांच्यावर आम्ही एफ I R दाखल करू, सगळी कारवाई करू. मात्र ट्रस्टीने हा सगळा गैरकारभार गोखले बिल्डर सोबत व्यवहार करताना केलेला आहे.
जी
त्यामुळे त्याने समोर येऊन जोपर्यंत हा सगळा वाद होणार नाही तोपर्यंत या सुनावणीत पुढे काही होण्याची शक्यता फार कमी असल्याचं पाहायला मिळते.
हम्म हम्म निश्चित. आणि त्याच्यामुळे आजच्या सुनावणी दरम्यान सुद्धा कुठले महत्त्वाचे मुद्दे उपस्थित होतात याकडे लक्ष असेल.
प्रीती.
धन्यवाद बालाजी सगळ्या माहितीसाठी.